प्रहार जनशक्ती पक्षातर्फे रावेर पातोंडी रस्त्यासाठी पातोंडी चौफुलीवर रास्तारोको आंदोलन. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रावेर तालुक्यातील पातोंडी पुणखेडा चौफुलीवर प्रहार जनशक्ती पक्षतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्या ठिकाणी जिल्हा परिषद बांधकाम विभाग कर्मचारी यांना जागेवर बोलवून पंधरा दिवसाच्या आत रस्त्याच्या काम लावू असे त्यांनी प्रहार जनशक्ती पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यांना आश्वासन दिले आहे आणि प्रहार जनशक्ती तर्फे आंदोलन मागे घेण्यात आले. तसेच पंधरा दिवसाच्या आत तहसीलदार यांनी निकृष्ट रस्त्याचे काम मार्गी न लावल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रहार जनशक्ती तर्फे जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांना देण्यात आले.
रावेर पुनखेडा हा रस्ता जो आहे, येताना या रस्त्याची परिस्थिती आली, आपण पाहिलं, मला खूप वाईट वाटलं की आपल्या परिसरामधून एखादी माता भगिनी या जर डिलिव्हरीसाठी त्या रस्त्यानं जात असेल किंवा माझे आबाल जे वृद्ध मंडळी आहे, सिरियस पेशंट जर या रस्त्याने जात असेल तर त्यांची त्या ठिकाणी ठिकाणी किती दयनीय अवस्था त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. अशा निगरगट्ट लोकप्रतिनिधींचा या ठिकाणी तर जाहीर निषेध करायलाच पाहिजे, परंतु यांना खड्ड्यात गाडण्याची सुद्धा वेळ आलेली आहे. तुम्ही एकीकडे सांगतात की आम्ही विकासाचं विजन घेऊन आलेलो आहोत, अरे काय विकासाचं विजन आहे तुमचं? आज जे मूलभूत सुविधा तुम्ही पुरवल्या पाहिजे समाजाला, त्याच्यामध्ये तुम्ही कमी पडतायत. तुम्ही पीक विमाच्या बाबतीमध्ये लोकांना सांगतात की पीक विमा आम्ही शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवलेला आहे. या ठिकाणी मला शोकांतिका वाटते की असे कित्येक बांधव आहेत, असे कित्येक शेतकरी बांधव आहेत की त्यांना अजूनपर्यंत पीक विम्याचा पुरेपूर लाभ मिळालेला नाही. मित्रांनो, अशा निगरगट्ट शासनाचा आणि प्रशासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की जर येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये या रस्त्याचा मार्ग लागला नाही तर एकाही लोकप्रतिनिधीला आणि प्रशासनाच्या पदाधिकाऱ्याला या रस्त्यावरतून आम्ही जाऊ देणार नाही. जय प्रहार!